श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. तुमचं आरोग्य खूप छान राहू दे असे स्वामीचरणी प्रार्थना करते. तर मी घेतलेला आहे कांदा, टोमॅटो, कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे आणि लसूण घेतलेली आहे ठेचून. आणि हा बटाटा चांगला सोलून वगैरे साफ करून वगैरे सोलून पाण्यात ठेवलेला आहे फोड्या घेऊन करून. आणि इकडे मसाले घेतलेले आहेत मी, लाल तिखट, हळद, गरम मसाला, राई, जिरं हे आहे मसाले. फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे आणि छोटा कुकर आहे तो आता मी तापायला ठेवलेला आहे गॅस. आता त्याच्यामध्ये थोडं तेल ओतत आहे. आपल्याला जास्त हवं असेल तर तुम्ही जास्त ओतू शकता, आता कमी हवं असेल तर कमी ओतू शकता, आपल्यावर असतं. आता मी ह्याच्यामध्ये घालणार आहे राई आणि जिरे. आता मी कोणती भाजी बनवत आहे तेही तुम्हाला सांगणार आहे. तर बटाटा पाहिलाच असेल, बटाट्याची भाजी करते आहे. तर ह्याच्यात मी घालत आहे जिरे आणि त्याच्यामध्ये घालणार आहे राई थोडीशी चिमूटभर. आता हे चांगलं मिक्स झालं, तडतडली की त्याच्यात घालणार आहे लसूण ठेचलेला. लसणीशिवाय चवच येत नाही आपल्या भाजीला, डाळीला. लसणीचा चांगला ठेचा मस्तपैकी छानपैकी फोडणीत घातला ना, सुगंध सगळीकडे दरवळतो, खूप छान वा सुगंध येतो. अशा प्रकारे मी हे मिक्स करून असं ढवळून घेत आहे. आता ह्याच्यामध्ये घालणार आहे कांदा, बारीक कापलेला आहे कांदा. एकदम पण मी बारीक कापला नाही, थोडा जाडसर कापलेला आहे, म्हणजे तो आपल्या त्याचा स्वाद छान येतो भाजीमध्ये. एकदम बारीक कापला तर एकदमच ती पेस्टसारखं होतं. आता हे टोमॅटो सगळं मी त्याच्यामध्ये घातलेलं आहे फोडणीमध्ये. आता हे चांगलं मिक्स करून घेणार आहे आणि कांदा आणि टोमॅटो चांगला नरम होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. आता मी त्याच्यामध्ये नरम होण्यासाठी त्याच्यामध्ये मी मीठ घालणार आहे थोडंसं, म्हणजे कांदा आणि टोमॅटो चांगला नरम शिजतो आणि पटकन शिजतो. अशा प्रकारे मी असं हे सगळं ढवळून घेणार आहे आणि सॉफ्ट करून घेणार आहे.
हे बघ, आता मी त्यात मीठ घातलेलं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी. काय मंडळी, कसे आहात तुम्ही? मस्त आहात ना? मस्तच राहा. आता मी ह्याच्यामध्ये कोकम घेतलेले आहेत, म्हणजे थोडा आंबटपणा येतो आणि बटाट्याच्या भाजीमध्ये एक नाही तर दोन असं कोकम घालायचा. नसेल तुमच्याकडे कोकम वगैरे, थोडा लिंबू पिळला तरी चालतो. जरा आंबट असं तिखट आंबट मस्त छान लागते ती बटाट्याचा रस्सा भाजी. आणि असं बारक्या कुकरमध्ये घाई असेल ना सकाळची आपल्याला डब्याची, तर हे तुम्ही असं बारका कुकर असतो ना त्याच्यामध्ये 4 शिट्या काढायच्या, 3 ते 4, आणि मस्त हे असं करून घ्यायचं. वाटपाची गरज नाही, कसली गरज नाही. आता मी घातली आहे हळद चिमूटभर, गरम मसाला घातलेला आहे अर्धा टीस्पून, अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून हे 2 चमचे लाल तिखट. आपल्यावर आहे, आपल्याला किती तिखट हवं आहे तेवढं तिखट ठेवायचं आहे. आता मी 1 चम्मच घातलेला आहे आणि थोडंसं घातलेलं आहे तिखट. आणि हे असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं, थोडं तेलावर चांगलं परतून घ्यायचं आहे मसाला. आणि त्याच्यामध्ये मग थोडंसं गरम पाणी सोडायचं. गरम पाणी नसेल तर चालेल, असं काही नाही आहे, पण गरम पाणी घातलं ना की रस्सा मस्त घट्ट सरस होतो. तर मी ह्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये बटाटे आपण कापून वगैरे ठेवले होते ना पाण्यामध्ये, ते ह्यामध्ये आता घालणार आहोत. बघा, घातलेले आहेत. तर हे मस्तपैकी छानपैकी सगळे बटाटे मी धुवून ह्याच्यामध्ये घालणार आहे आणि चांगलं परतून घेणार आहे. पूर्ण मसाला या बटाट्यांना लागला पाहिजे. आपल्याला घाई असेल ना त्यावेळेस ह्या अशा भाज्या कराव्यात. सकाळची खूप गडबड असते, डब्याची गडबड, कधी कोण बटाटे नाही खात, मग ते समजू शकतो. पण ज्याला आवडत असेल हे बटाटे तर ही अशी भाजी करू शकता तुम्ही. करून पहा नक्कीच, खूप छान होते. वाटणची गरज नाही, कसली गरज नाही. कांदा टमॅटोवरती आणि लसणाची मस्तपैकी फोडणी द्यायची. खूप छान सुगंध पण येतो आणि रस्सा होते मस्त. त्याच्यावर आपला भात भाकरी खाऊ शकतो, खूप छान होते. मी अशीच बनवते भाजी. आता हे आपण त्याला झाकण लावायचे आहे. 3 ते 4 शिट्या काढून घ्यायच्या आहेत. बारका कुकर असला ना की आपले जेवणं फटाफट होतात घाईच्या टायमाला. त्याचं शिजतं पण पटकन आणि आपल्याला भाजी डाळीला असा कुकर छोटा खूप छान होतो. आता पूजा वगैरे झालेली आहे, ह्यांची पूजा करतात आहेत.
मी त्यांचा व्हिडिओ काढते, त्यांना माहितीच नाही आहे. <laughs> त्यांनी पूजा करतात आहेत. मी गपचूप व्हिडिओ त्यांचा काढलेला आहे, त्यांना माहिती नाही आहे. आता मी घेतले चपात्या करायला, पीठ मळून ठेवलं होतं. सकाळी कशी गडबड असते ना, मग आधी उठली ना की आंघोळ वगैरे करते, मग पीठ मळून ठेवते. मग एका साईडला पीठ मळून ठेवलं की कसं तो नरम होतो ना, मग मस्तपैकी छान फुलतो. मग तोपर्यंत मी भाजी वगैरे चिरते. भाजी बघा, हा आता फिरून आलेला आहे सिम्बा, त्याला आता खायला घालते. हे त्याचं खाणं आहे, पेडिग्री. थोडामध्ये असंच कधी घालत नाही, सकाळचं जरासं असंच घालते मी. आता हे संपत आलं आहे, थोडंसं राहिलं आहे. थोडं मध्ये भातामध्ये असं मी मिक्स करून घालते, म्हणजे खातो चांगला, त्याला तेच आवडतं. आता तो बाहेरून असं राऊंड मारून आलेला आहे फिरून. आता तुम्हाला खायला मागत होता, मस्का मारता. आता फोनकडे बघतोय बघा कसा. <laughs> आता मी चपात्या करायला घेणार आहे. त्यांना पण निघायचं आहे ना कामावरती. मग त्याचा पूजा करणार, उपासना करणार आणि मग ते निघणार. मग नाश्ता वगैरे करणार, चहा चपाती खाणार. आम्ही चहा चपाती खातो. तुम्ही काय खाता मंडळी? आम्हाला खूप चहा चपाती आवडते. मग आम्ही चहासोबत गरम गरम चहा, गरम गरम चपात्या असं नाश्ता करतो आमचा. बघतोय बघा सिम्बा, ते मोबाईल मी ठेवला होता ना, मग त्याला असं वाटतं की काय मी कसा दिसतोय तिकडे. <laughs> अशा प्रकारे मी आता ह्या चपात्या करून घेत आहे.
आता माझी भाजी झालेली आहे रेडी. ही बघा, मी आता मस्तपैकी कुकरच्या शिट्या चार झालेल्या आहेत. त्या कुकर खाली खोललेला आहे आणि बघा, मस्तपैकी चांगला ढवळून काढल्यावर कसा रस्सा झालेला आहे. मस्तपैकी झाला की नाही बघा, खूप छान झाला आहे की नाही रस्सा, भारी वाटतोय. आता गरम गरम भाकरी, चपात्या गरम गरम असं असलं ना की हा रस्सा खूप सुंदर लागतो, खूप छान लागतो. तुम्हीही करून पहा. आणि चपात्या केल्या आहेत.